नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे सगळ्यांना आवडणारी आणि खूपच अशी स्वादिष्ट लागणारी वजडीची भाजी जी कुकरमध्ये आपण बनवणार आहोत, झटपट अशी कशी बनवता येईल ते बघूया. आता इथे आपण वजडी घेतले, ही स्वच्छ करून घेतले. ही वजडी स्वच्छ करतानाची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की याची व्हिडिओ टाकेल. आता त्यासाठी आपण कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर घेतले. या वाटणाची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता आपण कुकर ठेवूया आणि कुकरमध्ये मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. जरा तेल जास्त टाकायचं म्हणजे कसं भाजीला चांगली तरी येते तेल जास्त वापरल्याने. इथे आपण लसूण आणि आलं यांचं बारीक चेचून घेतलेला आहे, पेस्ट करून घेतलेली आहे. कांदा आपला परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण आलं लसूण जे आपण चेचून घेतलंय ते टाकू. असं फ्रेश वापरलं ना आलं लसूण का त्याचा मस्त स्मेल येतो, त्यामुळे जर तुम्हाला घाई नसेल तर असं फ्रेशच वापरत चला. आता आपण त्यामध्ये हळद आणि मसाला टाकून घेऊ. मसाला तुमच्या आवडीनुसार टाका, किती तिखट हवं आहे ते. मी थोडासा गरम मसाला पण टाकला 1 चमचा. गरम मसाला टाकल्यामुळे खडा मसाला टाकायची गरज पडत नाही. आता आपण हे मस्त परतून घेतलंय मसाला आणि आता आपण जे वाटण करून घेतलंय ते वाटण याच्यामध्ये टाकायचं आणि ते वाटणसुद्धा परतून घ्यायचं, म्हणजे त्या वाटणामध्ये जे पाणी असतं ते निघून जातं आणि मस्त वाटणाला तेल सुटेपर्यंत ते परतून घ्यायचं, म्हणजे ते वाटण कसं कच्चं नाही राहत. आता वाटण चांगलं परतलंय. आता आपण जे वजडी आपण स्वच्छ करून घेतले ती वजडी याच्यामध्ये टाकायची. ही खूपच अशी स्वादिष्ट लागते, चवीला खूप छान लागते, सगळ्यांना आवडते. आता आपण ही मस्त वजडीसुद्धा त्यामध्ये परतून घ्यायची चांगली आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आपण त्यामध्ये, म्हणजे कसं वजडी चांगली परतली जाते आणि चांगली मीठ आतमध्ये मुरतं. थोडंसं झाकण ठेवू आपण त्याच्यावर आणि वाफेवरच थोडंसं ती शिजवून घेऊ. हे बघा कसं पाणी सुटलेलं आहे भाजीला. आता त्यामध्ये जे वाटणाचं थोडंसं पाणी आहे ते मी पाणी त्यात ॲड करते.
तुम्हाला किती पाणी हवं आहे त्यानुसार पाणी टाका. आता हे आपण पाणी टाकलं आहे, याच्यात आता थोडंसं आपण मीठ टाकू आणि कुकरचं झाकण लावून ठेवायचं आणि एक 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे मग आपली भाजी तयार होते. मी मीठ टाकले, आता आपण झाकण लावून ठेवू आणि 3 ते 4 शिट्ट्या घेऊया आपण, म्हणजे आपली भाजी मस्त रेडी होईल. खूप याचा स्मेल छान सुटलेला आहे. आता आपण उघडून बघूया आपली भाजी शिजले का. हे बघा किती मस्त तरी आलेली आहे आपल्या भाजीला. अशा रीतीने आपण इथे मस्त अशी स्वादिष्ट वजडीची भाजी बघितली. आता थोडीशी आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकू आणि तुम्हाला मी ताटामध्ये काढून सुद्धा दाखवते. हे बघा आपली भाजी मस्त तयार झाली.